हक्काचा मिळाला आमच्यावर ठीक काय मेहरबानी नाही तो आमच्या हक्काचा आहे आमच्या हक्काचं मिळणार आहे आम्हाला या देशामध्ये जेवढं काही मिळणार आहे ते सगळं आमच्या मालकीचं आहे असं भारताच्या संविधाना समाजवाद सांगतोय तो समाजवाद नावाचा शब्द असा आहे की हे लोकांच्या मालकीचं आहे लोकांना मिळालं पाहिजे समान मिळालं पाहिजे हे भारताच्या संविधानानं दिलेलं आहे आम्हाला हे कुणाची मेहरबानी नाही आहे राबवण्यासाठी आम्ही देश तुमच्याकडे दिलाय विकण्यासाठी नाही आणि स्वतःचा प्रचार करण्यासाठी नाही आमच्या पैशात ना। आमची परत कळतळीची विनंती आहे की ही शब्द बदलले जावेत मोदी सरकारच्या ऐवजी या ठिकाणी भारत सरकारची आम्ही असं म्हटलं गेलं पाहिजे आणि लक्षात घ्या तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला विरोध केला नाही आहे तुम्हाला आमच्या जे ज्यावेळेला आम्ही बोलतोय त्यावेळेला प्रश्नाची उत्तर अधिकाऱ्यांनी देता आली नाहीत हे वरिष्ठांचं नाव सांगत राहिले पण आम्हाला विरोध करण्यासाठी हे भाजपची लोक आली कारण काय आमच्या गावातील लोक ज्यावेळेला विरोध करतायत बोलताय त्यावेळेला ही भाजपची दोन लोक चांगला फिरवा यांच्याकडे ही भाजपची दोन लोक म्हणतायत आमची गाडी अडवली का भाजपच्या बापाची गाडी आहे का केस करा आणि दुसरी गोष्ट आम्हाला म्हणतात की त्यांच्यावर केस करा ही तुमची जबाबदारी आहे ना तुम्हाला जर अडचण वाटते तुम्हाला जर अडचण वाटते आमची मागणी हीच आहे की भाजपच्या नावानं चालणार नाही भाजपच्या पदार्थासाठी इथं हस्तक्षेप करायला चालणार नाही अजून काय तुमच्या भागात दुसरी गोष्ट जी काही तुम्हाला योजना पोचवायची आहे ती गावामध्ये पोचवली पोचवली गेली पाहिजे आणि सरकारी नावावर पोचवली पाहिजे सरकारी खर्चात न करत असाल तर सरकारचाच के प्रचार केला गेला पाहिजे व्यक्तीचा प्रचार करणं शक्य नाही व्यक्तीचा प्रचार करणं हे चुकीची गोष्ट आहे इथं सेल्फी स्टँड उभे केले गेलेले आहेत मोदींचा प्रचार करण्यासाठी हे आमच्या गावामध्ये चालणार नाही माझं नाव राज वैभव शोभा रामचंद्र संविधान अभ्यासक संविधान संवादक म्हणून गेल्या महाराष्ट्रावर काम करतोय आणि दुसरी गोष्ट संविधानाच्या विरोधात ज्या ज्या यंत्रणा काम करतायत संविधानाच्या विरोधात ज्या ज्या ठिकाणी लोक वागतायत यंत्रणेमध्ये हस्तक्षेप करणं ही आमची जबाबदारी संविधानातला आर्टिकल एक्कावन्न क का मधला पहिला मुद्दा जो संविधानाचा आदर करणं आणि हस्तक्षेप करणं हा महत्वाची भूमिका घेऊन हे आम्ही लोकांच्याकडून पोचायचा प्रयत्न करतो రా వైభవ్ శోభా రాచంద్ర ఎట్ డబల్ జీరో వన్ డబల్ జీరో ఫోర్